वन्य प्राण्याचा बंदोबस्त करा, डॉक्टर अभिलाषा गावतुरे. मूल तालुक्यातील चिंचोली येथे वाघाच्या हल्ल्यात एक इसम ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. देवाजी वारलूर राऊत वय वर्ष 62 या इसमाची बकरी चराई करताना वाघाच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडल्याची दुःखद घटना काल 19 सप्टेंबरला घडली. या महिन्यातील टाडाळा जाणारा मरेगाव येथील वाघाच्या हल्ल्यात गुराखी ठार झाल्याच्या बातम्या ताज्या असतानाच ही घटना घडली. गत कित्येक वर्षांमध्ये विशेष करून मागच्या 6 महिन्यांमध्ये वाघ व बिबटच्या हल्ल्यामध्ये गुराखी व शेतकरी यांच्या मृत्यूंमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. घरचा कमवता व्यक्ती गमावल्यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. काँग्रेस नेत्या तथा भूमिपुत्र ब्रिगेडच्या मार्गदर्शिका डॉक्टर अभिलाषाताई गावतुरे यांनी वाघाच्या बंदोबस्ताकरिता अनेक वेळा निवेदन देऊन व मागण्या करून वनविभागाचे लक्ष या गंभीर बाबीकडे वेधले आहे. परंतु मानवी जीवापेक्षा डुक्कर, वाघ महत्त्वाचा असलेल्या वनविभागाने या मागण्याकडे सातत्याने दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे परिसरातील जनता वाघाचा बळी ठरत असल्याचे दिसून येत आहे. चराई क्षेत्र निर्माण करणे, दोषी वनाधिकारी यांच्या विरोधात गुन्हे दाखल करणे, वाघाचा बंदोबस्त करणे याकरिता उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार असल्याची माहिती यावेळी काँग्रेस नेत्या आणि भूमिपुत्र ब्रिगेडच्या मार्गदर्शिका डॉक्टर अभिलाषाताई गावतुरे यांनी सांगितले.
आज परत चिंचोली येथे आमच्या एक ज्येष्ठ व्यक्तींना वाघाच्या हल्ल्यामध्ये शहीद व्हावं लागलं आणि अतिशय तीव्र भावना या सगळ्या लोकांच्या आहेत. मूल तालुक्यामध्ये वाघाचे हल्ले रोज होतात आहे. लक्षणीय वाढ चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हल्ल्यामध्ये झालेली आहे आणि आज आम्ही वन विभागाच्या विरोधात गुन्हा दाखल करायला पोलीस स्टेशन येथे आलो. गेल्या कित्येक महिन्यापासून आणि गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही वन विभागाला अनेक निवेदनं दिले, याचना केली आणि अनेक 8 महिन्यापूर्वी आम्ही वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं की जर आपण कारवाई केली नाही तर आम्ही मनुष्यवधाचा गुन्हा आम्ही वन विभागावर दाखल करू. आणि आज तेच करण्यासाठी आज आम्ही तिथे आलेलो आहे. अतिशय म्हणजे नाईलाजाने आज आम्हाला यावं लागलेलं आहे. अनेक हल्ले होतात आहे पण वन विभाग कुठलीच कारवाई करत नाही आहे, वाघाचा बंदोबस्त करत नाही आहे. रोज आमच्या मेंढपाळ आणि आमच्या शेतकऱ्यांचा इथे जीव जातो आहे आणि वन विभागाला अजिबात लक्ष देत नाही आहे या लोकांकडे. उत्सव करण्यासाठी यांच्याकडे वेळ आहे, महोत्सव करण्यासाठी यांच्याकडे वेळ आहे आणि शेतकऱ्यांचे काही वस्तू वाटप करण्यासाठी, कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी यांच्याकडे वेळ आहे. आणि या सगळ्या महोत्सवामध्ये, उत्सवामध्ये या शेतकऱ्यांचा जीव जातो आहे, मेंढपाळांचा जीव जातो आहे, पण याच्याकडे अजिबात लक्ष देण्याची त्यांना वेळ नाही आहे. म्हणून यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. हा आमच्या शेतकऱ्यांचा आणि मेंढपाळाचा जीव वाघ घेत नसून वन विभागा त्यांची निष्क्रियता, त्यांचा दुर्लक्षपणा घेत आहे हा आरोप त्यांच्यावर आहे आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा ही मागणी घेऊन भूमिपुत्र ब्रिगेड आणि आम्ही इथे उतरलेलो आहोत.